आणि सुरुवातीलाच खास रिपोर्ट आहे तो म्हणजे साताऱ्यातून. सातारा जिल्ह्यामध्ये ड्रग्ज विरोधात दुसरी मोठी कारवाई झाली आहे. विशेष म्हणजे DRIनं केलेल्या कारवाईचा पत्ता सातारा पोलिसांना देखील नव्हता. या पोल्ट्री शेडमध्ये सुरू असलेल्या कारखान्यामधून तब्बल 60 कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. त्यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. संजय राऊत आणि हर्षवर्धन सपकाळ यांनी Eknath Shinde आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. नेमकी कारवाई कशी झाली आहे आणि त्यावरून राजकारण कशा प्रकारे रंगलंय, पाहुयात त्या संदर्भातला हा एक खास रिपोर्ट. सातारा जिल्ह्याला ड्रग्जचा विळखा पडतोय. सावरीनंतर कराडच्या पाचपुतेवाडीत मोठी कारवाई. 60 कोटींचा MD ड्रग्जचा साठा हस्तगत. महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसा सांगणारा, सह्याद्रीच्या कुशीतील निसर्ग सौंदर्यानं नटलेला, समर्थ रामदास स्वामी ते क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा म्हणून ओळख असलेला सातारा जिल्हा. पण साताऱ्याची ही ओळख आता पुसली जाते की काय असा प्रश्न पडतोय. कारण हा सातारा जिल्हा आता ड्रग्जच्या विळख्यात सापडलाय. महसूल गुप्तचर संचलनालय अर्थात DRIनं केलेल्या कारवाईत तब्बल 60 कोटी रुपयांचं MD drugs जप्त करण्यात आलाय. कराड तालुक्यातील पाचपुतेवाडी गावातल्या मोकळ्या पोल्ट्री शेडवर 3 IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वातील पथकानं शनिवारी धाड टाकली. त्यावेळी पोल्ट्री शेडमध्ये MD ड्रग्जची निर्मिती केली जात असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. शेडमधून MD drugs आणि कच्चा माल जप्त करण्यात आलाय. तसंच 5 जणांना अटक करून शेड सील करण्यात आलाय. रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार बाबा मोरेनं बिहारमधील काही तरुणांना हाताशी धरून पोल्ट्री शेडमध्ये ड्रग्जचं उत्पादन सुरू केलं होतं. पत्र्याच्या शेडच्या बाजूला लोखंडी जाळी आहे. त्यात काय चाललंय हे दिसू नये म्हणून जाळीला प्लास्टिकचा कागद लावण्यात आला होता. शेडमध्ये अत्यंत गुप्तपणे ड्रग्जची निर्मिती केली जात होती. शेडपासून काही अंतरावरच कराड ग्रामीण पोलिसांची चौकी आहे. स्थानिक पोलिसांना याचा कुठलाही सुगावा नव्हता. DRI अधिकाऱ्यांनी अत्यंत गुप्तपणे ड्रग्ज निर्मिती कारखाना उद्ध्वस्त केलाय. कारवाईची माहितीही सातारा जिल्हा पोलीस किंवा कराड ग्रामीण पोलिसांना नव्हती. DRIनं टाकलेल्या धाडीत तब्बल 60 कोटी रुपये किमतीचं ड्रग्ज हस्तगत केलंय. त्यामध्ये 11 किलो 848 ग्रॅम द्रवरूप, 9 किलो 326 ग्रॅम अर्ध द्रवरूप, 738 ग्रॅम क्रिस्टल स्वरूपात तर 75.5 किलो कच्चा माल जप्त करण्यात आलाय. यापूर्वी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दरेगावापासून जवळ असलेल्या सावरी गावात देखील MD drugs निर्मिती कारखान्यावर मोठी कारवाई करण्यात आली होती. मुंबई क्राईम ब्रांचच्या विशेष पथकानं 13 डिसेंबरला धडक कारवाई करत कारखाना उद्ध्वस्त केला होता. त्या कारवाईत देखील 114 ते 115 कोटी रुपयांचा MD ड्रग्जचा साठा, मशिनरी आणि मुद्देमाल जप्त केला होता. महत्त्वाची बाब म्हणजे त्या कारवाईनंतर विरोधकांकडून Eknath Shinde यांच्या भावावर गंभीर आरोप करण्यात आले होते. आता पुन्हा एकदा खासदार संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांनी सरकारला काही प्रश्न विचारले.
शाहसेनेला महापौर पद काय, उपमहापौर पद सुद्धा देण्याची अजिबात इच्छाशक्ती नाहीये भाजपाची. कदाचित म्हणून ही कारवाई आहे का? कारण साताऱ्यात ड्रग्जची कारवाई करावी आणि तिथलं ड्रग्जचं समूळ उच्चाटन करावं हे आम्ही गेल्या 3-4 महिन्यापासून कंठशोष करून सांगतोय ना. मग तुम्ही तेव्हा कारवाई केली नाही. कारवाई करणं योग्यच आहे, ती कारवाई झाली पाहिजे, पण त्या कारवाईचं जे टायमिंग आहे ते टायमिंग हे मुंबई महापालिकेच्या मेयर निवडीच्या टायमिंगला जुळणारं आहे, हे फार विशेष आहे.
साताऱ्यामध्ये शेकडो कोटीचं, हजारो कोटीचं ड्रग्ज सातत्यानं सापडत आहे आणि महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये ड्रग्जचा पैसा खेळवला जातो. आता याचे सूत्रधार कोण साताऱ्यातले हे तुम्ही शोधलं पाहिजे, हे पोलिसांनी शोधलं पाहिजे. मुंबईचे पोलीस जातात आणि पहिली कारवाई करतात, गुजरातचे पोलीस येतात आणि दुसरी कारवाई करतात, बरोबर आहे. सातारचे पोलीस जे आहेत, सातारचं पोलीस दल जे आहे ते काय झोपा काढतंय का?
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तर थेट एकनाथ शिंदेंचं नाव घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय.
या पुन्हा एकदाच्या निमित्तानं पहिले जो सापडला होता यामध्ये थेट दस्तरखुद्द उपमुख्यमंत्री आणि पहिले मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे हात त्यामध्ये अडकलेले होते आणि देवेंद्र फडणवीसांनी कुठल्याही प्रकारची कारवाई न करता 43 पैकी 40 बांगलादेशी नागरिकांना हे देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेच्या सोबत हात मिळवणी करून त्यांना तिथून पळून लावलं होतं. त्यांच्यावर त्याच वेळेस जर कारवाई झाली असती तर आज साताऱ्यातले दुसरं कनेक्शन हे सापडलं नसतं. यामध्ये थेट स्वरूपामध्ये पहिले तर केवळ Eknath Shinde यांचाच त्याशी थेट संबंध होता अशा स्वरूपाची वस्तुस्थिती समोर आली होती.
आधी पुणे, नाशिक, रत्नागिरी आणि आता सातारा. ड्रग्सचं रॅकेट फक्त मेट्रो सिटींपुरतंच मर्यादित राहिलेलं नाही हे आता स्पष्ट झालंय. हे ड्रग्ज आता ग्रामीण महाराष्ट्रालाही पोखरत चाललंय. ग्रामीण भागातील तरुणाई ड्रग्सच्या विळख्यात सापडली तर गावगाडा उद्ध्वस्त होईल. त्यामुळे देशाचं भविष्य असलेला शहरी आणि ग्रामीण जेनझी आणि गावगाडा सुरळीत ठेवायचा असेल तर ड्रग्सचं हे संकट मुळासकट उपटून फेकायला हवं. Bureau report, NDTV Marathi.